बदलापूर शहराच्या सखल भागात दरवर्षी पावसाळ्यात साचणारं पावसाचं पाणी ही समस्या नागरिकांना वर्षानुवर्ष सहन करावी लागत आहे. पावसाळ्यात पूर परिस्थिती उद्भवल्यास शहरातील काही समस्या मोठ्या नाल्यांचे दूषित पाणी थेट लोकवस्तीत शिरत असल्याने स्थानिक नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे या दीर्घकालीन भेडसावणाऱ्या या समस्येतून नागरिकांची कायमस्वरूपी सुटका करण्यासाठी बदलापूर नगरपालिकेने महत्त्वाचा प्रकल्प हाती घेतला आहे. पावसाच्या पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी पालिका प्रशासनाने शनीनगर, हेंद्रेपाडा, दुबेबाग, मोहनानंद नगर तसंच कात्रप शिरगावपर्यंतच्या मुख्य नाल्यांचे दोन्ही बाजूस बांधकाम तसंच नाल्याचे खोलीकरण या कामांचा शुभारंभ केला. रविवारी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, नगराध्यक्षा रुचिता घोरपडे, उपनगराध्यक्षा प्रियंका दामले, मुख्याधिकारी मारुती गायकवाड, माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांच्या उपस्थितीत पावसाच्या पाण्याचे व्यवस्थापन या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला.
बदलापूर शहराला सगळ्यात त्रास होतो तो आपल्याला पावसाळी पुराचा. आणि संपूर्ण शहरामध्ये परिस्थिती अशी आहे की एवढं मोठं डोंगराचं पण पाणी येतंय आणि शहराचं पाणी हे पुन्हा नदीला जातंय आणि ते परत बॅक होतंय मागे. त्याच्यामुळे नदीत पाणी न जाता जे मागे येतंय ते सगळ्या बिल्डिंगच्या मध्ये जात आहे आणि लोकांना, नागरिकांना याचा खूप त्रास सहन करायला लागत होता. याचा पहिला टप्पा जवळजवळ 250 कोटीच्या आसपास हा आज कामाला सुरुवात होते. साधारण एक वर्षाच्या आत हा संपूर्ण प्रकल्प पहिल्या टप्प्यातला पूर्ण होईल आणि केवळ हा प्रकल्प इथं थांबणार नाही तर दुसऱ्या टप्प्याची तातडीने मान्यता घेतली जाईल आणि दुसरा टप्पा पण पूर्ण करून असे 4 टप्पे त्याच्यामध्ये केले शहराचे, चारही टप्पे पूर्ण होऊन शहर एक सुसज्ज असं चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये जोडलं जाईल. या पाण्याचा वापर खऱ्या अर्थाने याचं शुद्धीकरण करून जे आपण नवीन पद्धतीने आपल्याला जे पाण्याचा जे त्रास होतोय आपल्या शहराला, त्यामध्ये या शुद्धीकरणाच्या माध्यमातून आपण गार्डन असतील, बिल्डिंगची कामं असतील, याला याचा पाणी पुरवठा आपण परत करण्याचा प्रयत्न करतोय, करणारच तो. त्यामुळे अध्यक्षांनी दिलेला निवडणुकीमध्ये शब्द तो त्यांनी सगळ्यांनी आज पूर्ण केला, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रशासनाने त्याच्यावर तातडीने काम सुरू करण्याचे आदेश दिले, त्यामुळे प्रशासनाचं पण मी मनापासून आणि राज्य सरकारचं विशेषतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं मनापासून अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या प्रकल्पाला मान्यता दिली. दुसरा टप्पा सुद्धा आपला लगेच तातडीने, मी आताच मुख्याधिकाऱ्यांशी बोललोय, त्यालाही साधारण याच मार्च महिन्याच्या, फेब्रुवारीच्या महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्याला आपण मान्यता घेऊ आणि निश्चितपणे बदलापूर शहराला एक चांगली दिशा मिळेल अशा प्रकारे.